लाडके डायरेक्टर म्हणता येईल असे श्री सुनील भाऊ चांदेरे, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा अनोखाच कार्यक्रम आज आयोजित केला आहे. मान्यवर कवींचे कवी संमेलन व अभिष्ट चिंतन सोहळा. या कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभले आहेत माननीय माजी आमदार, सुप्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते श्री रामदास फुटाणे, वात्रटिका Hulawale गावचे बारणे साहेब यांचे या ठिकाणी स्वागत. या या ठिकाणी
आपले सर्वांचे लाडके आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे एक अभ्यासू उपाध्यक्ष सुनीलजी चांदेरे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, वात्रटिका, व्यंग चित्रकार रामदासजी फुटाणे साहेब, ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे या ठिकाणी जमले होते, सुनील भाऊ चांदेरे, माजी आमदार शरदजी ढमाले, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा वैशालीताई दगडे, सविताताई दगडे, दिलीपांना दगडे, राजाभाऊ हगवणे, माऊली साठे, स्वातीताई ढमाले, सर्वच बामदाजी पानसरे, सगळेच आता मी नावं घेत वेळ घालवत नाही. आणि ज्यांना ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत ते बंडा जोशी, भरत दौंडकर, अनिल दीक्षित, विदा पिंगळे, माबा चव्हाण, लता आयवळे, बालिका बिटले, प्रशांतजी मोरे. खरं तर कार्यक्रमाचं नियोजन करत असताना आम्ही ज्यावेळेस पुढे पी डी सी सी बँकेमध्ये बसलो, सुनील भाऊंचा वाढदिवस आपण गेले अनेक वर्ष, मला तर आठवतं संचालक झाल्यापासून आपण या सभागृहामध्ये वेगवेगळे सामाजिक विषय घेऊन आपण हा वाढदिवस साजरा करत असतो. आता त्या ठिकाणी ढमालेताईंचा माझा विषय झाला सविताताई मध्ये सहा महिन्यापूर्वी फुटाणे साहेब पेपरला आणि सगळ्या माध्यमांवरती एक व्हिडिओ आला, एका बैलाचा वाढदिवस एका माणसाने गौतमी पाटीलला आणून साजरा केला आणि ती बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी गाजली होती. परंतु एक चांगलं लोकांना आता सध्या चांगलं ऐकायचं, चांगलं पाहायचं हे फार मीडियावरती आपण पाहतो, व्हॉट्सअपवरती पाहतो, युट्यूबवरती पाहतो, ऐकायची सवय राहिली नाही. म्हणून आम्ही त्या ठिकाणाहूनच विदाला फोन केला आणि सांगितलं की असं असं कवी संमेलन आपल्याला पौड या ठिकाणी घ्यायचंय आणि मला खात्री आहे पहिल्यांदाच महाराष्ट्रातले इतके मान्यवर या मुळशी तालुक्यातील पौडच्या व्यासपीठावरती या ठिकाणी.
तालुक्यातील प्रयोगशील डायरेक्टर म्हणता येईल, त्यांनी पहिल्यांदा असं हे संमेलन आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी छोटेखानी मनोगत होईल, त्यानंतर आदरणीय सुनील भाऊ चांदेरे यांचं मनोगत होणार आहे.
एक minute, hold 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 hold. Okay.
आणि म्हणून हे सगळं करत असताना कुठल्याही क्षेत्रामध्ये आवड तुम्हाला असावी, पण तुम्हाला त्याच्यासाठी सवड काढावी लागते आणि सवड काढूनच ते काम करावं लागतं. जसं प्राध्यापक दुर्गाडे सर, सवड काढून जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला काहीतरी त्याच्यामध्ये लाभ होतो, नाही तर होलपंड्याने आंबा पाडून कधीतरी पडतो, पण नियम धरून पाडायचं म्हणजे त्याच्यासाठी कष्ट फार घ्यावे लागतात. आणि मला वाटतं ते काम सुनील भाऊ चांदेरेच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून जिल्हा बँकेला या ठिकाणी त्यांना संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे. योगायोगाने त्यांचं आडनाव चांदेरे, आता चांदेरे चांदीचं सोनं झालं पाहिजे.
मला वाटतं साहित्यातून, वेगवेगळ्या प्रकारच्या कथेतून, काव्यामधून या सगळ्या प्रकारची दिशा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्यावेळेस मिळेल आणि ज्यावेळेस खऱ्या अर्थानं लोकशाही वयात येईल, मॅच्युरिटी येईल लोकशाहीमध्ये, त्यावेळेस देश सुपर पॉवर बनल्याशिवाय राहणार नाही. पण आपली पॉवर, एकमेकाची पॉवर संपण्यामध्ये खर्च होते आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं सुपर पॉवर बनण्याचं राहून जाते, ते जरा पेंडिंग पडते. म्हणून मला चांदेरे साहेबांना मनापासून धन्यवाद देतोय. मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काम करत असताना मला अतिशय चांगल्या प्रकारची मदत, भावासारखी मदत त्यांची त्या ठिकाणी होते. आम्ही त्या एका वेगवेगळ्या प्रकारच्या पदाच्या पलीकडं त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण जातो, पदाचा आविर्भाव ज्यावेळेस आपण बाजूला ठेवतो, पदही झालरी असतात. जसे सणासुदीला झालरी आपण लावत असतो, सण संपला की झालरी काढून ठेवतो, तशी तुम्हाला मला प्रत्येकाला मिळालेली पद एक झालर असते, ते विशिष्ट काळासाठी असते. That is not a permanent, that is a temporary. हे सगळं असतं. हे मानते मेंटॅलिटी बदलली पाहिजे. Change your mindset doesn't matter how many handset you change. Mindset किती बदलतोय डझंट मॅटर, हे हँडसेट किती बदलतोय ते महत्वाचं नाही, माइंडसेट बदलायचं महत्वाचं आहे. आणि ते माइंडसेट मला वाटतं या कविता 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 संग्रहाच्या माध्यमातून किंवा जे काव्य संमेलनाच्या माध्यमातून बदलत जाईल. मी सुनील चांदेरे साहेबांनी त्यांनी आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलंय. ह्या भोर विधानसभा मतदारसंघातला अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंय. आणि ज्यावेळेस विद्यार्थी संघटनेमध्ये काम करत असताना मोटरसायकलवर रात्रंदिवस वाडे वस्तीवरती पिंजून काढणारा हा माणूस वेळ प्रसंगी देवळामध्ये मंदिरामध्ये झोपून संघटना वाढवण्याचं काम ज्यांनी केलं ते सुनील चांदेरे साहेब आहेत. त्यांनी एकदा सांगितले, एका गावात गेले होते, शाखेचं उद्घाटन करायचं होतं, आदल्या दिवशी मुक्कामाला गेलो होतो आणि मुक्कामाला गेल्यानंतर अतिशय छोट्या झोपडीमध्ये त्या मित्राच्या ते राहिले. सकाळी उठून मोटरसायकलच्या मोटरसायकलचा जो आरसा असतो ना, त्या मोटरसायकलच्या आरशामध्ये स्वतःची दाढी करून परत कार्यक्रमाला त्या ठिकाणी हजर राहणारा अशा प्रकारचं अवलिया व्यक्तिमत्व म्हणजे खरं तर सुनील चांदेरे साहेब आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारच्या चालण्या निर्माण व्हावेत, स्टार निर्माण व्हावेत आणि आज जे आतापर्यंत केलेलं कॉन्ट्रीब्युशन, आतापर्यंत समाजासाठी केलेलं प्रयत्न, या सगळ्या प्रकारच्या गोष्टींचा एकत्र परिणाम त्यामुळे उद्याच्या काळामध्ये त्यांचं राजकीय राजकीय असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, घरचं घरचं कौटुंबिक असेल, या सगळ्या प्रकारचं त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळेल, उज्ज्वल भविष्य त्या ठिकाणी त्यांना मिळालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये उत्तम उत्तम वाटचाल झाली पाहिजे आणि सुनील चांदेरे साहेब ते उत्तम वाटचाल करत असताना आपण सगळे मित्र परिवार त्यांच्या बरोबर असावा अशा प्रकारच्या अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि वाढदिवसाच्या निमित्तानं पाठीमागं बघून आपण सिंहावलोकन करा, पाठीमागच्या आयुष्यामध्ये काय केलंय त्याच्याबद्दल समाधान बाळगा, काय करायचं राहिले त्याच्याबद्दल फारसं वाईट न वाटू देता भविष्य काळामध्ये ते पूर्ण कसं करता येईल याच्याबद्दलचं एक व्हिजन तयार करा, ते व्हिजन प्रत्यक्षात आणा आणि ते जे डेस्टिनेशन असेल त्यापर्यंत तुम्ही जाऊन पोहोचा अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना मी मनापासून व्यक्त करतो. आणि मी माझं थोडंसं लांबलेलं भाषण या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
एकी असती वदले छत्रपती, अशीच आमुची एकी असती वदले छत्रपती, दिल्ली ही वाकेल पाहुनी कराड बारामती, दिल्ली ही वाकेल पाहुनी कराड बारामती, परी घोड्याने लीद टाकली पुतळा डळमळला, आणि स्वप्नभंग शिवबाचे पाहुनी सह्याद्री तळमळला, स्वप्नभंग शिव. तर हा महाराजांनी निर्माण केलेला महाराष्ट्र, यशवंतरावांच्या सुसंस्कृत राजकारणातून उभा राहिलेला महाराष्ट्र, तो ढासळतो की काय अशी परिस्थिती, राजकीय परिस्थिती. ते दिल्लीचा खेळ, दिल्लीची नांदते तिला नांदू देत नाही आणि पळून चालले तिला धरून आणतात या ठिकाणी. यांना माहिती की महाराष्ट्रातले जे दोन मोठे कुटुंब आहेत यांना कसं फोडायचं, दहा वर्ष प्रयत्न चालू आहेत. एकदा हे कुटुंब फोडले की या महाराष्ट्रावर आपण दिल्ली राज्य करू शकते. म्हणून महाराष्ट्रातली महत्त्वाचे जे दोन कुटुंब होते ज्या नेत्यांना दिल्ली घाबरत होते आतापर्यंत, ते त्यात आता आमचे साहेब अजूनही टक्कर देत आहेत, पवार साहेब त्या ठिकाणी त्या सगळ्या संघर्षाला त्या ठिकाणी. तर ते हे राजकारणाची मुळं आपण नीट लक्षात घेतली पाहिजेत की आपल्याला कोणता महाराष्ट्र घडवायचा आहे. आणि म्हणून सुनील भाऊंनी जसं ठरलं की या भागात साहित्यिक साहित्य संमेलन झालं पाहिजे, कवी संमेलन झालं पाहिजे, याचा उद्देश लक्षात घ्या, याचा उद्देश तो आहे. आता.